आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये नेताजी बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीदिनी अभिवादन. शेंबळी Ahireshwar Medical Education Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल इंजिनिअरिंग कॉलेज, लखमापूर येथे थोर स्वतंत्र सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस व शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्ताने प्रतिमा पूजन करून नमन करण्यात आले. या प्रसंगी भाषणे, देशभक्तीपर गीते, नाटक आदी सादर करण्यात आले. संस्थेच्या संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी प्रतिमा पूजन केले. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व नटुकलीमधून नेताजी बोस व बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट उलगडला. शालेय संगीत चमूने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाप्रसंगी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर आहिरे यांनी विद्यार्थ्यांना नेताजी बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या अस्मी कार्याचे वर्णन करत त्यांचा आदर्श जीवनात अंगीकारण्याचा मोलाचा संदेश दिला. शाळेच्या प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहेर यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. शालेय सांस्कृतिक विभागाने कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.